नमस्कार, गुड मॉर्निंग. harshu Patill चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय आजचा दिवस कसा चाललाय. उठले उठले देवपूजा करून घेतली पहिली, नंतर शिरा करून घेतला. हर्षूचा आज पहिला दिवस होता शाळेत जायचा, मग गोड काहीतरी म्हणून शिरा केला. अजून हर्षूचं आवरलं नव्हतं, शिरा करून ठेवला मी. नंतर मी त्याचं आवरून घेतलं सगळं. त्याचा डबा भरला, वॉटर बॅग भरून ठेवली, कारण नंतर गडबड उठायला नको. आणि त्याचं जे नवीन जे आणलेलं ना पाटी वगैरे ते सगळं पूजा करून घेतली, कारण पहिल्यांदाच जाणार आहे तो शाळेला. अशा पद्धतीने सगळं त्याच्यात पूजा करून घेतली, सॅकची वगैरे, नोटबुकची, पाटीची. देवाला पण नैवेद्य दाखवलं नव्हतं, त्याच्या केलेला शिरा मी ठेवला देवापुढं. आरतीचं ताट करून घेतलं, त्याला ओवाळून घेतलं, तो पहिल्यांदा जाणार आहे म्हणून. एक हौस असते, आवड असते ना की आपला मुलगा पहिल्यांदा शाळेत जातोय. मी आईनी, आमच्या दुसऱ्या आईनी पण ओवाळून घेतलं. आईने पण करून घेतलं औक्षण. नंतर तोच व्हिडिओ केला छोटा. आमच्या दिरांनी त्याला बॅग वगैरे घालून त्याला सोडायला चालले होते. बघताय सगळे किती खुश आहे, ते पहिल्यांदा शाळेत चाललंय. हे त्याचे काका आहेत मोठे, त्याला सोडायला चाललेले स्कूलमध्ये पहिल्यांदा. त्याला शाळेत घालवून कालवून टाकून घेतलं, कारण नंतर खूप वेळ झाला असता. माझा पण गुरुवार आहे, मला पण उपवासच करायचा होता. तो बाहेर जाऊन मी सगळे झाडाचे गवत काढून घेतलं साईडचं आणि विटा लावून घेतले व्यवस्थित, कारण मला झाड लावण्याचं खूप नाद आहे. बघू शकता झाड कशी फुटायला लागलेत पान पावसामुळे.
पोरी काय करते पोरी तसल्याच.
हे बघू शकता, विटा आणून मी सगळ्या लावलेत. कशा लावू हे समजत नव्हतं. दोन वेळा लावल्या, काढल्या, लावल्या, काढल्या. फायनल मी असं करून घेतलं विटाचं. आले माझा असतो गुरुवार, म्हणून मी वरी करावं म्हणलं. आता सांगली जिल्ह्याकडं वरी आणि आपल्या सोलापूरकडं भगर म्हणतात, पण आता मला इकडची सवय लागली वरी म्हणायची. वरी करून घ्यायला लागले. तर झाडून घेतलं वरी शिज शिजूस तर. चला, चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय.